जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव इथे भव्य दिव्य मोरया केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये सोन्या बावीस अकरा आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये भोळा शंकर आणि नांदेगाव मुळशीचा पिस्तूल आपल्याला पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये सोन्या बावीस अकरा विरुद्ध भोळा शंकर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर व मानगरचं वादळ आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमधून बावधनचा लक्ष आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व वडकीचा बाईजी आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामधून सुंदर boss व चित्रे आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये बावधनचा लक्ष विरुद्ध उर्मिलाताई यांचा अर्जुन विरुद्ध सुंदर boss यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व फायजी आपल्याला पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक आठमधून कारुंड एक्सप्रेस चिक्या व घोटचा छोटा सर्जा आपल्याला पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये सर्जा विरुद्ध चिक्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमधून मुरुमकरांचा सुंदर व शाकीरभाई यांचा चिमणे आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून पिंटू शेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल व भवरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर व वाटेगावचा बादल आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये सुंदर विरुद्ध कॉकटेल विरुद्ध मथुर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमधून करंजे पुलचा छोटा बाजी आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असे नवनवीन व्हिडिओ घेऊन.